तयारी करायची आहे सगळ्या शिडीच्या मुलांनी लक्ष द्यायचं आहे मानवी मनोरे रचायला सुरुवात होते या ठिकाणी पहिला थर लावलेला आहे दुसरा थर लावेपर्यंत सगळ्यांनी वेट करायचं आहे सर आपले मोबाईल काढून शूटिंग करा चित्त धावा असे आठ म्हणून मानवी आपले मोबाईल ऑन करा दुसरा थर लागेपर्यंत कोणी घाई करायची नाहीये अतिशय सुंदर येत्या हे गोविंदा पथक आपल्याला या ठिकाणी मानवी मनोरे रस्ताना दिसणार आहे वरुण राजेने देखील साथ दिलेली आहे चला दुसरा थर आणि लागू दे सगळ्यांनी तयार व्हायचं आहे चला पहिला थर दुसरा थर तिसरा थर लागलेला आहे तिसऱ्या थराची मुलं वर जाऊन बसलेली आहे अतिशय सुंदररीत्या शिड्यांचा वापर करून पटापट हे गोविंदा बालक वर लावण्याच्या प्रयत्नात एक दोन तीन चार अतिशय सुंदर जलदरित्या हे गोविंदा बालक मानवी मनोरय असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे एक दोन तीन चार पाचव्या थराची मुलगा या ठिकाणी जाऊन बसलेली आहेत अतिशय सुंदरित्या मानवी मनोरय असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला तयारी अतिशय सुंदरित्या सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे सुंदरित्या मानवी मनोरय असताना आपल्याला सुंदरित्या मानवी मनाने असताना शिड्यांचा वापर करून एक दोन तीन चार पाच सहा सातव्या तराचा मुलगा उठलाय आठव्या तराचा मुलगा उठण्याच्या प्रयत्नात सुंदरित्या अशी कडक अशी शाळा मिळाली आहे सुंदर सुंदरित्या खाली उठवायचे आठव्या तराच आहे